नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मागच्या जन्माचा हिशोब याच जन्मात कसा मिळतो ते. तर मित्रांनो, एक ब्राह्मण एका नगरातून प्रवास करत असताना तो ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला. मोठ्या मोठ्या महालात, गावात ब्राह्मण भिक्षा मागण्यासाठी गेला, पण त्याला मुठभर धान्य सुद्धा कोणी दिले नाही. भर दुपारची वेळ झाली होती. ब्राह्मण निराश होऊन आपल्या भाग्याला दोष देऊ लागला की काय माझे हे दुर्दैव आहे, इतक्या मोठ्या नगरात मला कोणी मूठभर अन्न सुद्धा देऊ शकले नाही. भाकरी बनवून खाण्यासाठी दोन मूठ पीठ मिळाले नाही. हे कसले दुर्दैव माझे. इतक्यात एका सिद्ध संताची नजर त्याच्यावर पडली. त्या संताने त्या ब्राह्मणाचे सर्व बोलणे ऐकले होते. ते खूप विद्वान संत होते. ते म्हणाले, ब्राह्मण, तुम्ही माणसांकडून भिक्षा मागा. प्राण्यांना काय माहीत की भिक्षा देणे काय असते. ब्राह्मण स्तब्ध झाला आणि म्हणाला, हे महात्मा, तुम्ही हे काय म्हणत आहात? मी फक्त मोठ्या मोठ्या महालात राहणाऱ्या माणसांकडूनच भिक्षा मागितली आहे. संत म्हणाले, ब्राह्मण, असे नाही. मानवी शरीरात दिसणारी ही माणसे आतून माणसे नाहीत. ते अजूनही गतजन्मातील नियमानुसार जगत आहेत. काही जण सिंहाच्या गर्भातून आले आहेत, तर काही कुत्र्याच्या गर्भातून आले आहेत, काही हरणाच्या, तर काही गायीच्या किंवा म्हशीच्या गर्भातून आले आहेत. यांचा आकार नक्कीच मानवी शरीरासारखा असतो, पण त्यांच्यामध्ये आजपर्यंत मानवतेचा विकास झालेला नाही आणि जोपर्यंत मानवतेचा विकास होत नाही तोपर्यंत यांना दुसऱ्या माणसांचे दुःख हे कसे कळणार? तुम्हाला ज्ञान नाही की तुम्ही माणसांकडून दान मागितले होते. ब्राह्मणाचा चेहरा निराश दिसत होता. तो विचार करू लागला की खरंच हे सिद्ध पुरुष तर खूपच ज्ञानी आहे, हे तर दूरदृष्टीचे धनी आहेत. ते संत म्हणाले, ब्राह्मण, मी तुम्हाला एक चष्मा देतो आणि त्या चष्म्यातून जर तुम्हाला कोणी माणूस दिसला तर तुम्ही त्याच्याकडून भिक्षा मागून घ्या आणि मग काय होते ते पहा. आता ब्राह्मणाने तो चष्मा घातला आणि तो भिक्षा मागण्यासाठी सर्वात आधी गेलेल्या ठिकाणी पोहोचला. ब्राह्मणाने संतांनी दिलेल्या चष्म्यातून काळजीपूर्वक पाहिले. अरे, खरंच कोणी कुत्रा आहे, कोणी मांजर आहे. फक्त यांचे रूप हे माणसासारखे आहे, पण शिष्टाचार हे प्राण्यांचे आहे. तो माणूस असूनही त्याच्याकडे माणुसकी नाही. आत्ता थोडे पुढे जाऊन त्या ब्राह्मणाने पाहिले की एक मोची चप्पल शिवत होता. त्या ब्राह्मणाने त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहिले आणि त्याला मानवतेचे वैभव दिसले. ब्राह्मण त्याच्याकडे गेले आणि म्हणाले, भाऊ, तुमचा व्यवसाय तर खूप हलका आहे आणि मी एक ब्राह्मण आहे. मी सर्व प्रथा पाळतो आणि विधी खूप काळजीपूर्वक करतो. मला खूप भूक लागली आहे, पण मी तुझ्या हातचे खाणार नाही. तरीही मी तुला विचारतो, कारण मला तुझ्यातच माणुसकी दिसते. मोचीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो म्हणाला, हे प्रभू, तुम्ही आलात का? तुम्हाला भूक लागली आहे. तुम्ही इतके दिवस कुठे होता? एवढं बोलून तो मोची चप्पल शिवता शिवता उठला. त्याच्याकडे असलेले त्याने जमवलेले पैसे, चिल्लर, एक दोन नाणे वगैरे घेऊन तो मिठाईच्या दुकानात जाऊन हलवाईला म्हणाला, माझ्या भुकेलेल्या देवाची सेवा कर. हे पैसे मी तुझ्याकडे ठेवतो. इथे तुम्ही भाजी पुरी जे काही बनवू शकाल ते त्याला द्या आणि तो तिथून निघतो. एवढे बोलून तो मोची घरी पळत जातो. त्याने स्वतःच्या हाताने बनवलेल्या बुटांची एक जोडी आणतो आणि रस्त्याच्या कडेला उभा राहतो. त्या राज्यामध्ये एक राजा होता. त्या राजाला चप्पल आणि जोडे खूप आवडत होते. तो नेहमी त्याच्यासाठी जोडे बनवून घेत असत. परंतु त्या दिवशी सुद्धा राजाला त्यापैकी एकही जोडे आवडले नाही. कधी त्याचे माप होत नसे तर कधी जोड्याची घडण आवडत नसे. बराच वेळ प्रयत्न करूनही राजाला एकही जोडा आवडला नाही. म्हणून तो मंत्र्यावर रागवला आणि म्हणाला, यावेळी जर योग्य जोडा आणला तर मी त्या जोड्या बनवणाऱ्याला बक्षीस देईन आणि जर नीट नाही आणले तर तुम्हाला शिक्षा मिळेल. देवी संयोगाने त्या मंत्र्याची नजर एका मोचीच्या रूपात उभ्या असलेल्या खऱ्या मानवावर पडली. त्याच्याकडे माणुसकी फुलली होती. त्याच्या डोळ्यात काही प्रेमाच्या भावना होत्या. त्याच्या मनात दया आणि करुणा होती. मंत्र्याने त्या मोचीकडून एक जोडा राजाकडे नेला आणि तो जोडा राजाला अगदी बरोबर झाला. राजालाही तो जोडा खूप आवडला. राजा म्हणाला, असा जोडा मी पहिल्यांदाच घातला आहे. कोणी बनवला हा जोडा? मंत्री म्हणाला, हा जोडा बनवणारा मोची बाहेर उभा आहे. राजालाही माणुसकी होती. राजा थोडा हसला आणि म्हणाला की या बुटाची किंमत तसं पाच रुपये आहे, पण हा पाच रुपयांचा जोडा नाही तर पाचशे रुपयांचा जोडा आहे. तर या जोड्याचे पाचशे रुपये आणि हा जोडा बनवणाऱ्याला पाचशे रुपये द्या. एकूण असे शंभर रुपये त्याला देण्यात यावे.
मोची म्हणाला, राजासाहेब, एक क्षण थांबा, हा जोडा माझा नाही आहे, मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येतो. मोची गेला आणि नम्रपणे त्या ब्राह्मणाला घेऊन आला आणि म्हणाला, राजासाहेब, हा जोडा या ब्राह्मणाचा आहे. राजाने आश्चर्यचकित होऊन म्हटले, हा तर ब्राह्मण आहे, हे त्याचे जोडे कसे असणार? तेव्हा राजाने त्या ब्राह्मणाला विचारले. तेव्हा तो म्हणाला, मी एक ब्राह्मण आहे, यात्रा करून निघालो आहे. राजा म्हणाला, मोची, चप्पल तर तू विकत होतास, मग ह्या ब्राह्मणाने चप्पल कधी विकत घेतली? तेव्हा तो मोची म्हणाला, राजासाहेब, मी मनातल्या मनात एक संकल्प केला होता की या चपलांचे जे काही पैसे येतील ते या ब्राह्मणाच्या देण्यात यावे, तर हे पैसे मी कसे घेऊ? म्हणूनच मी यांना आणले आहे. माहीत नाही की मी काही जन्मात दान करण्याचा संकल्प केला असेल आणि नंतर मी त्या गोष्टीपासून पाठ फिरवली असेल, म्हणूनच मला हा मोचीचा जन्म मिळाला असेल. जर मी आत्ताही मागे फिरलो तर कोण जाणे मला कोणत्या प्रकारचा मान करावा लागेल, सामना करावा लागेल. म्हणूनच राजन, हे रुपये माझ्या मालकीचे नाहीत, या बुटाची रक्कम ही त्याच्यासाठी असेल असे मनात आले होते. मग मला पाच रुपये जरी मिळाले असते तरी ते त्यांचेच असते आणि मला मिळत असलेले एक हजार देखील हे त्यांचेच आहेत. जर मी ते पैसे घेतले असते तर कदाचित माझे मन बेईमान झाले असते, म्हणूनच मी त्या पैशांना हात देखील लावला नाही. राजाला आश्चर्यचकित होऊन ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मण, या मोचीसोबत तुमची ओळख कशी झाली? तेव्हा ब्राह्मणाने त्याच्यासोबत घडलेली सर्व घटना सांगितली आणि त्या विद्वान संताने दिलेला अद्भुत चष्म्याबद्दल देखील सांगितले. राजाने तो चष्मा मागितला. राजाने तो चष्मा घातला तर सर्व प्राणी दिसू लागले. राजा चकित झाला आणि म्हणाला की हा तर प्राण्यांनी भरलेला दरबार आहे, हे सगळे प्राणीच आहेत, तर मग मी कोण आहे? राजाने आरसा मागितला आणि त्यात आपला चेहरा पाहिला तर स्वतः सिंह दिसू लागले. राजाला आरशात पाहून आश्चर्य वाटले. हे सर्व जंगलातील प्राणी आहेत आणि मी या जंगलाचा राजा. आम्ही इथेही त्यांचा राजाच आहोत. राजा म्हणाले, हे ब्राह्मण देवयोगी, महाराजांचे चष्मे फारच अप्रतिम आहेत. ते आता कुठे असतील? ब्राह्मण म्हणाले, ते कुठे गेले असतील माहीत नाही. अशा महापुरुषांचे दर्शन हे कधीतरीच घडते. अशा महापुरुषांचा लाभ फक्त काही भक्तांनाच होतो, पण बाकीचे जे माणसांच्या पोशाखात प्राण्यांसारखे असतात ते जवळ जाऊनही आपले पशुत्व सोडत नाही.
ब्राह्मण म्हणाला, राजा, मी आता चष्मा विनासुद्धा माणसाचे वर्तन पाहू शकतो. मला ते कळू शकते. त्यांचा व्यवहार पाहून देखील मला कळेल की तो कोणत्या गर्भातून आलेला आहे. एक जण मेहनत करत असेल आणि दुसरा त्याचा लाभ घेत असेल तर समजून घ्या की तो सापाच्या प्रजातीतून आलेला आहे. कारण खड्डा खोदण्याचे कष्ट एक उंदीर करतो, परंतु साप त्याला मारतो आणि आपली शक्ती प्रस्थापित करतो. आता या चष्म्याशिवाय देखील विवेकाचा चष्मा काम करू शकतो. इतरांकडे बघण्यापेक्षा आपण सापाच्या योनीतून आलो आहोत की आपल्यात माणुसकी फुलली आहे, मग ती मानवते कशी बदलू शकते? तुलसीदासजी म्हणतात, आपण आपल्या वाईट सवयी सोडून या आपण आपल्या वाईट सवयी दूर केल्या पाहिजे, तरच आपल्यात लपलेले प्राणित्व बाहेर पडेल आणि तेव्हाच आपल्याला त्याची किंमत समजेल. तुमचा वेळ आपल्यावर तुम्ही प्रत्येक क्षणाची सार्थ ठरवल्याशिवाय गप्प बसणार नाही. माणुसकीचे संसार घडवून आणा, तर परिपूर्ण माणसाचा चष्मा नाही तर तुमच्या विवेकाचा चष्मा चालेल. आणि हा विवेकाचा चष्मा मिळवण्याची युक्ती संतात सापडते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.